मराठा योद्धा मनोजदादा हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर उद्या येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी मराठा क्रांतीच्या वतीनं, मोर्चेच्या वतीनं प्रचंड अशी तयारी गेल्या 8 दिवसापासून होत आहे. त्यांना बघण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी जिल्ह्यातून लाखोच्या पटीनं लोकं सोलापूर शहरामध्ये येणार आहेत. तुम्ही बघत असाल, गेले 8 दिवस झालं सर्व स्वयंसेवक असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे राबतायत. मनोजदादांच्या सभेसाठी ऐकायला येणारा समाज बांधवाची सोय करण्याकरता सगळेजण आपापल्या परीने प्रयत्न होत असताना 20 LED स्क्रीनच्या माध्यमातून मनोजदादांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, शेवटच्या टोकातल्या माणसापर्यंत मनोजदादा दिसले पाहिजेत यासाठी 20 स्क्रीन आपण लावतोय. 200 करणे ज्याच्यातून मनोजदादांचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, शेवटच्या टोकापर्यंत तो आवाज गेला पाहिजे आणि येणाऱ्या समाज बांधवांना ती चेतना देण्याचं काम मनोजदादा उद्या करत असताना त्यांच्या स्वागताला शोभेल अशा पद्धतीचं स्वागत आपण करणार आहोत. त्यांना क्रेननी हार आपण 2 ठिकाणी घालणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकातसुद्धा त्यांना क्रेननी हार घालण्यात येणार आहे आणि शिवाजी महाराजांच्या चौकातसुद्धा त्यांना हार घालण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यानंतर मनोजदादा त्यांचा पुढचा प्रवास करतील, पण मनोजदादांना ऐकण्यासाठी येणाऱ्या समाज बांधवाची व्यवस्था ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं व्यवस्थित मोठ्या प्रमाणात केलेली आहे.
उद्या 7 ऑगस्ट रोजी सोलापूर शहरात जरांगे पाटलांच्या उपस्थितीत शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं, 18 सप्टेंबर 2022 रोजी मराठा समाजाला सरसकट 50% मधून आरक्षण मिळालं पाहिजे याची गोलमेज परिषद या सोलापूर शहरात झाली होती आणि त्या परिषदेला जरांगे पाटील स्वतः उपस्थित होते. त्यावेळी आरक्षणाचं लावलेलं हे रोपटं आज वटवृक्षात झालेलं आहे. गरजवंत मराठ्यांना 50% मधून आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सरसकट सर्व गरजवंतांना लक्षात आलेली आहे. त्यामुळं संपूर्ण गरजवंत मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या मागं ताकदीनिशी उभा आहे. उद्याच्या रॅलीला येणाऱ्या समाज बांधवांना, कारण उद्याच्या रॅलीत संपूर्ण जिल्ह्यामधून लाखोंच्या संख्येनं समाज बांधव या रॅलीत समाविष्ट होणार आहे. त्यामुळं आलेल्या समाज बांधवांची कुठेही त्या ठिकाणी गैरसोय होऊ नये म्हणून आयोजकांच्या वतीनं फूड पॅकेट्स असतील, पाण्याच्या बॉटल्स असतील, फळं असतील याची व्यवस्था या रॅली मार्गावर स्टॉल टाकून त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मेडिकल टेंटची व्यवस्था करण्यात आलेली आहे, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे, फायर ब्रिगेडची व्यवस्था करण्यात आली आहे, पार्किंगची व्यवस्था प्रत्येक बाजूला पुणा रोडला 5 ते 6 तालुक्यातून करमाळा असेल, माढा असेल, बार्शी असेल, पंढरपूर असेल, माळशिरस असेल या भागातून येणाऱ्या समाज बांधवांची व्यवस्था पार्किंगची पुन्हा नाक्याला बसवंती पार्किंग, त्याचबरोबर अवंतीनगर दुतर्फा मार्ग, जंवरमाळा या ठिकाणी त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर मंगळवेढा, सांगोला, पंढरपूरचा काही उर्वरित भाग जो मंगळवेढाच्या रोडने येणार आहे त्यांची व्यवस्था जुनी मिल चाळ पार्किंग, त्याचबरोबर होम मैदान, त्याचबरोबर महापालिकेचं एक्झिबिशन ग्राउंड या ठिकाणी करण्यात आलेले आहे. अक्कलकोट आणि दक्षिण भागातून येणाऱ्या समाजबांधवांची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था होम मैदान या ठिकाणी करण्यात आली आहे. सदर केलेल्या पार्किंगचा मॅप समाज बांधवांच्या तळागाळातील वाड्या वस्त्यावरून पोहोचवण्यासाठी त्याचा मॅप आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवलेला आहे, तो मॅपही आपल्याला मिळेल. येणाऱ्या प्रत्येक समाज बांधवांचं, महिला भगिनींचं कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता पूर्ण आयोजक म्हणून आम्ही घेत आहोत.